50 मिनिटं झालेली आहे. गेल्या 3 तासापासून आपण सर्वजण बसलेले आहात आणि स्वामी मार्गाविषयीचं जे काही हितगुज मार्गदर्शन आहे हे ऐकून आपण ओलेचिंब झालेले आहात. निश्चितच मला काळ, वेळ, स्थळाचं भान आहे. फक्त 3 मिनिटांमध्ये आभार मानण्यासाठी मी आपणासमोर उभा आहे. त्यानंतर अतिशय सुंदर असं या केंद्रानं आपणासाठी महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. ते महाप्रसाद आपण सर्वांनी घ्यायचा आहे आणि नंतर दुसरं सत्र सुरू होईल. आता या पहिल्या सत्राचं आभार मानण्यासाठी मी आपणासमोर उभा आहे. प्रथम श्री स्वामी समर्थ महाराजांना मी वाकून झुकून मुजरा करतो. पहिल्यांदा आपण महाराजांचा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र टाळ्या वाजून 3 वेळा आपण म्हणूया जाग्यावरती, म्हणजे थोडी हालचाल होईल. सुरुवात करूया. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 दिगंबरा. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ गुरुपीठाचे पीठाधीश, या स्वामी समर्थ सेवा मार्गाचे कुलगुरू आदरणीय प्राप्त स्मरणीय परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी प्रथम मी वंदन करतो. त्याचबरोबर बालसंस्कार युवा प्रबोधन विभागाचे मार्गदर्शक आदरणीय नितीन भाऊ, त्याचबरोबर तीनही गुरुपुत्रांच्या चरणी वंदन करतो. आज आपल्याला माहिती आहे की उत्तर नगर जिल्ह्याचं जिल्हास्तरीय ग्रामाभियान प्रशिक्षण शिबिर कार्यशाळा आज इथं संपन्न होते आहे. या निमित्तानं पूर्ण उत्तर नगर जिल्ह्यामधून म्हणजे 8 तालुक्यामधून आलेले सर्व सेवेकरी प्रतिनिधी वेळात वेळ काढून उपस्थित राहिले, त्याबद्दल आपल्या सर्वांचं मनापासून प्रथम स्वागत. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र राहता क्रमांक 2, इथं 2 केंद्र आहेत, एक रोडच्या पलीकडे आहे, एक रोड इथं आहे.
या केंद्र क्रमांक 2 यांनी सुंदर असं नियोजन केलं. नवीन वर्ष सुरू झालं, बघता बघता जानेवारी महिना संपला आणि फेब्रुवारीची 1 तारीख उजळली आणि त्यानिमित्तानं स्वामी कार्याची मुहूर्तमेढ रोवण्यासाठी ग्राम अभियानाची कार्यशाळा घेण्यात आली. या निमित्तानं आदरणीय उत्तर नगर जिल्हा प्रतिनिधी माणिक तात्या बडतेल साहेब यांनी जे काही हे नियोजन केलं ते खूप सुंदर असं अनुकरण करण्यासारखं नियोजन होतं. त्याचबरोबर निघोज केंद्राच्या सौ अरुणाताई मध्ये मॅडम यांनीही जे सूत्रसंचालन निवेदन केलं त्या निवेदनामधली संस्कारशील भाषा, अभ्यासपूर्ण मांडणी हे खूप घेण्यासारखी होती. त्याचबरोबर नाशिक येथून 100 किलोमीटरचा प्रवास करून आमच्या अगोदर येणाऱ्या गुरुकुल पीठाच्या प्रतिनिधी सौ श्रीमती रेणुकाताई बोरस्ते मॅडम यांचं नेहमीच हितगुज ऐकत असतो, मार्गदर्शन ऐकत असतो, नव्या नव्यानं अनुभव येत असतो. खूप सुंदर अशी माहिती त्यांनी सांगितली जी पैशामध्ये मोजता येणार नाही. त्या माहितीचं मूल्य तुम्ही पैशामध्ये कधीच करू शकत नाही. स्वामींना हाक मारल्याशिवाय आपण इथे येऊ शकत नाही हे लक्षात ठेवा. स्वामीच आपल्याला बोलवत असतात, स्वामीच हे आपल्या हातून कार्य करून घेत असतात आणि आपल्या अडी अडचणी, प्रश्न, समस्या व्यावहारिक, शैक्षणिक क्षेत्रातल्या हे महाराज माऊलीच सोडवत असतात. म्हणून कर्म हीच ईश्वर सेवा जर मानून आपण महाराज माऊलींच्या इच्छेत इच्छा मिळवून महाराजांचं हे जे काही कार्य आहे, सामाजिक कार्य, हे जर आपण मनापासून केलं तर नक्कीच आपल्या सगळ्या समस्या महाराज माऊली हे सोडवत असतात. आपण जिथं थांबलेलो आहोत आता ही खूप पवित्र भूमी आहे. श्री संत सावता महाराज मंदिर आहे. सावता महाराजांचं कार्यक्षेत्र हे इसवी सन 1200 ते 1300 शतकामध्ये होऊन गेलं. सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील अरण या गावी त्यांनी जिवंत समाधी घेतली. आमची माळी याची जात, शेत लावू बागाईत, कांदा मुळा भाजी अवघी मिठाई माझी. म्हणजे कर्मामध्येच त्यांनी विठ्ठल भक्ती केली, विठ्ठल त्यांच्या भेटीला आले. आज आपल्याला माहिती आहे की संत रोहिदास महाराजांची जयंती आहे. वाराणसी या ठिकाणी जन्मलेले संत रोहिदास महाराज यांचे अभंग आणि रचना गुरु ग्रंथ साहेब या ग्रंथामध्ये आहे, त्याचंही पठण केलं जातं.
मन हो चंगा तो कटोती मी गंगा, या कर्मयोगाच्या सिद्धांतातून संत रोहिदास महाराजांनी मानवता ही शिकवली, मानवी मूल्य ही शिकवलेली आहे. तर स्वामी समर्थ केंद्राच्या माध्यमातून परमपूज्य गुरुमाऊलींनी माणुसकी हा एकच धर्म, मानवाची सेवा, समाजाची सेवा ही ईश्वर सेवे समान असते हे सांगितलेलं आपल्याला दिसून येत आहे. प्रत्येक मासिक मिटिंगला महिन्याच्या चौथ्या शनिवारी आपल्या सर्वांच्या भेटी होतात. विशेषतः उत्तरनगर जिल्ह्याचे प्रमुख प्रतिनिधी आदरणीय श्री माणिकतात्या वडदेले, वाकडीचे आमचे ज्ञानेश्वर माऊली, रेणुकाताई, विशेषतः युवा प्रबोधन विभागाचे काही प्रतिनिधी यांची तिथं भेट होत असते. त्या भेटी दरम्यान गुरुमाऊलींचा कृपाआशीर्वाद, कृपा कटाक्ष, पालखी सोहळा आणि ज्ञानाचा असणारा महन्मंगल सोहळा आपल्याला ऐकायला मिळत असतो. आणि ही ऊर्जा महिनाभर आपल्याला शक्ती देत असते, भक्तीसाठी प्रवृत्त करत असते आणि येणारी रोगराई सुद्धा पळवून लावत असते. केंद्रात आलं की अनेक आजार पळून जातात, केंद्रात आलं की मन शांत होऊन जातं. आताच वक्त्यांनी बोलत असताना सांगितलेलं आहे की स्वामी समर्थ केंद्र ही संस्काराची प्रयोगशाळा आहे. पुराणामध्ये सुद्धा उल्लेख केलेला आहे की माँ का गोद पहिला मदरसा, माँ का गोद पहिला मदरसा, आईचं गर्भाशय ही पहिली शाळा असते. आणि इथूनच खऱ्या अर्थानं सुसंस्कार, मूल्यसंस्कार, राष्ट्रनिर्माण हे चांगल्या अर्थानं घडत असतं. आदरणीय नितीन भाऊ यांनी मासिक मीटिंगमध्ये, बालसंस्कार युवा प्रबोधनाच्या मीटिंगमध्ये मार्गदर्शन करताना सांगितलं की आजचा जो जमाना आहे तो जमाना सगळा नवसमाज माध्यमाच्या हातामध्ये आहे. सगळ्यांकडे मोबाईल आहे बघा. खरं तर या अर्थानं बालकांचं प्रबोधन करण्यापेक्षा मी पहिल्यांदा पालकांचं प्रबोधन करावं असं मी म्हणेन. आपल्या हातामध्ये मोबाईल आहे, तो मोबाईल थोडा आपण आता दूर सारला पाहिजे. मोबाईलमध्ये खूप वेळ जातो. निष्कर्ष आलेला आहे की भारतीय लोक दिवसभरामध्ये 5 तास मोबाईल बघतात. त्यांचा स्क्रीन टाइम कमी झाला पाहिजे. आपण थोडं मोबाईल पासून दूर झालं तरच आपली विचारशक्ती, आपली कल्पनाशक्ती, आपली सृजन क्षमता, शारीरिक, मानसिक, बौद्धिक आरोग्य चांगलं राहील. म्हणून घरामध्ये ताई जसं आपण चप्पल स्टँड असतं, पार्किंग स्टँड असतं, त्याच पद्धतीनं मोबाईलचंही पार्किंग स्टँड असावं. प्रत्येकाच्या घरामध्ये मोबाईलचं पार्किंग स्टँड असावं. आलो घरात, चप्पल काढली की मोबाईलही काढावा आणि त्या पार्किंग स्टँडवरती ठेवून टाकावा. मग घरातल्या सगळ्यांशी मनापासून मनमोकळं संवाद करावा, एकत्र बसून बोलावं.
घर म्हणजे घर म्हणजे नव्हे नुसत्या भिंती. आपण त्यामध्ये नांदत असतो, राहत असतो. म्हणून या माहितीच्या युगामध्ये मोबाईल आवश्यक आहे, परंतु हे मोबाईलचं व्यसन आजच्या पालकांना जडलेलं आहे, बालकांना जडलेलं आहे. म्हणून ताई 1000 कॉल करा, तिथपर्यंत त्यांचं लक्षच जात नाही. ज्याला घडायचंय, ज्याला पुढं जायचंय, ज्याला क्लासवर व्हायचंय, ज्याची पिढी पुढं न्यायची आहे, त्यांना नक्कीच वेळ मिळतो. मला या दिवसभर काम होत, तुम्हाला कामं नव्हती का? ताईंना 100 मीटर, 100 किलोमीटरहून इथे येत असताना किती खडतर प्रवास करावा लागला असेल. पण महाराज माऊलींचं कार्य, कारण महाराजांचं कार्य केलं की महाराज आपलं सगळं कल्याण करतात, आपल्या पिढीचा उद्धार करतात, आपल्या कुळाचा उद्धार करतात. पाप, पुण्य, शाप, ताप, दोष सगळे अदृश्यरित्या भूतबाधा काय करणे असेल, भानामती असेल, हिची नजर वाईट, तिच्या घराचं आमच्या घराला नजर लागली, हे सगळं धुवून जातं. महाराज अधिष्ठान ज्या घरामध्ये असतं, सेवा असते, तिथं कुणाची वाईट शक्तीची येण्याची हिंमत नाही, लक्षात ठेवा. हे मी स्वतःच्या अनुभवातून सांगतो आहे. आपल्या मनामधले प्रश्न हे महाराज माऊली तुमच्या आधीच सोडवत असतात. नितीन भाऊन मार्गदर्शनामध्ये सांगितलं की मोबाईल पार्किंग स्टँड घरामध्ये करा. आणखी एक सांगितलं की मुलं मोबाईल बघतात ना, तर त्यांना दुसऱ्या ऍक्टिव्हिटी द्या, त्यांना दुसऱ्या ऍक्टिव्हिटीत गुंतवून टाका. घरामध्ये कोरी पानं आणून ठेवा, ड्रॉइंगचे बुक आणून ठेवा, कलर पेन्सिल आणून ठेवा, त्यांना चित्र काढू द्या म्हणे. नवे नवे घरामध्ये 4 भिंती असतील तर एक भिंत मुलांच्या नावावर करून टाका, करू द्या त्याला खराब, मारू द्या उभ्या आडव्या तिरप्या रेषा, त्याला गुंतवून ठेवा. कारण तो एकलकोंडा बनत चाललेला आहे, तो मनोरुग्ण बनत चाललेला आहे. अनेक आत्महत्येच्या घटना या मोबाईलच्या आणि वेगवेगळ्या गेमच्या माध्यमातून आणि शेअर मार्केटच्या माध्यमातून लागल्यामुळे आमचे तरुण मुलं जीवन संपवताना दिसून येत आहेत. म्हणून जसं ताई म्हणल्या की संतती ही संपत्तीपेक्षाही महत्वाची आहे, त्यामुळे आजच्या ह्या युवा पिढीवर संस्कार करत असताना माझ्या मायबापांनी पहिल्यांदा बदलून घ्यावं, नंतर मुलांना बदलत असताना कृतीतून बदलून घ्यावं. हे सांगत असताना मी माझा एक अनुभव मासिक मिटिंगचा सांगेन. पाठीमागच्या शनिवारी मासिक मिटिंगला जात असताना माझ्या मुलीला हॉस्टेल बदलायचं होतं. ती 11वी सायन्सला आहे, नीटची तयारी करण्यासाठी ती नाशिकला आहे. एका हॉस्टेलमध्ये, हॉस्टेल कुठलं खरं तर त्या 1 BHK फ्लॅटच होते. त्या फ्लॅटमध्ये, एका फ्लॅटमध्ये जवळजवळ 28-30 मुली राहत होत्या. कसा अभ्यास होत असेल? रेक्टर मॅडम आल्या की तेवढ्यापुरतं शांत, बाकी मग सगळ्या मोबाईलमध्ये व्यस्त, बोलण्यामध्ये व्यस्त, गप्पा टप्पामध्ये व्यस्त. आपण तर अभ्यासासाठी गेलो. रूम मिळत नव्हत्या. मुलगी म्हणली मला असं दोन आम्ही मैत्रिणी एकत्र राहावं अशी रूम हवी आहे. जाताना घरातून महाराज माऊलींना विनंती केली की एखादी रूम मिळू द्या. मासिक मीटिंग केली, 4:30 वाजता वापस आलो. येताना शरणपूर लिंकला रोडला थांबलो, एक दोन ठिकाणी चौकशी केली, सहज क्लासजवळ उभा राहिलो आणि अशी नजर गेली तर तिथं होतं की रूम शिल्लक आहे. वर जाऊन पाहिलं, तर डॉक्टरांची रूम होती. तिथं गेलो तर एक रूम शिल्लक होती. एका रूममध्ये 2 कॉट होते. ती रूम खूप आवडली. स्वतः डॉक्टरांची असणारी ती रूम अतिशय सुंदर शांत वातावरण खूप आवडलं आणि ती रूम लगेच बुक करून टाकली. 2 दिवसांना लगेच साहित्य आणून ठेवलं, कारण त्या रूमला वेटिंग होतं. आम्ही नसतो गेलो तर दुसरे तिथं आले असते. हा प्रश्न कोणी सोडवला? महाराजांना सोडवला, जायच्या आधी सोडवला. आता मागच्या मिटिंगला गेलो, सहपरिवार गेलो, उक्कलगावचे आमचे सेवेकरी आलेले आहेत, सहपरिवार गेलो, मुलीच्या रूममध्ये गेलो, बघितलं कशी मांडणी केली, पाहिलं तर एक किल्ला असा तिने तयार केला होता आणि त्या किल्लाच्या बुरुजावरती महाराजांचा फोटो ठेवला होता. महाराजांचा फोटो तिने किल्ल्याच्या बुरुजावरती ठेवला होता रूममध्ये. मला महाराजाला शिखरावर पोहोचवलं, महाराज तुला ही शिखरावरच पोहोचतील. पण पूज्य गुरुमाऊलीने तिला दिलेला नारळ रूपी आशीर्वाद, ही ताकद असते, क्षमता असते. आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी परमपूज्य परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज आहे. या चराचरा रेणूमध्ये आपल्या कर्माचा हिशोब केला जातो, वर नीती बसलेली आहे. म्हणून आपण प्रत्येक कर्म चांगलं करावं, राष्ट्र निर्माणाचं कार्य करावं. बाकी अनेक गोष्टी बोलण्यासारख्या इथंभूत, पण मी त्याच्यावर भाष्य केलं नाही. आपण मोठ्या संख्येत उपस्थित राहिलात, वेळात वेळ काढून आलात, म्हणून श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र राहता क्रमांक 2च्या वतीने मी आपले धन्यवाद मानतो, स्वागत मानतो. यानंतर सर्वांनी इथंच शेजारी महाप्रसाद घ्यायचा आहे. त्यानंतर दुसऱ्या सत्राला सुरुवात होईल, तालुक्यानुसार चर्चा होईल आणि मी इथं थांबतो. श्री स्वामी समर्थ.